आणिक देही 84 लक्ष योनीमध्ये दुसऱ्या देहातही घडेल का? असं कधी वाघळीना मंडळीसनी, सारवाना मंडळीनी, इकडला बाकीना गावसना आजूबाजूना मंडळीसनी म्हण, चला भो, वाघळीचे परमपूज्य संतराज बाबांनी त्या ठिकाणी भागवत ठेवलंय, भोले बाबाचे कीर्तन ठेवलंय. मग असं आजूबाजूना किंवा वाघळीना बैलसनी म्हण का, का आपण कीर्तन ऐकायला जाऊ? असं बैल म्हणतीन का? बैल कधी कीर्तन ऐकायला येतीन का? बैल कीर्तन ऐकायला येतात? ज्या कीर्तन ऐकायला येतात नी त्या तुम्ही म्हणा भाऊ, म्हणा पॅकेट. याच देही घडे देवाचे भजन. आणि त्यावेळेला बाईसांनी स्वामींना आग्रह केला, तुम्ही इथे राहा, तुमचंच घर समजा, तुमचंच सर्व काही आहे, तुम्ही इथे राहा. खऱ्या अर्थाने स्वामी त्या ठिकाणी, सुवर्ण करा बाबा, खऱ्या अर्थाने स्वामी त्या ठिकाणी कोणाकरता आले होते हो पैठणला? पैठणला स्वामी कोणाकरता आले होते खऱ्या अर्थाने? बाईसांकरता. मग त्यांना पुढे त्र्यंबकाला जायचं होतं का बोनेबायांसोबत? नाही. पण मग ते निघाले, पण अर्ध्या नदीमध्ये गेले आणि बोनेबायांना सांगितलं, बाई, येताना थोडा त्र्यंबक आमच्यासाठी आणा. स्वामी बाईसांकडे आले, कारण की ते भक्ता ते परमेश्वर वाडोवाडी गिवसती. बर का, खरा भक्ताला परमेश्वर घरी जाऊन शोधतो, त्याच्याजवळ आपल्याला जाण्याची गरज. फक्त काय व्हायचं मग आपल्याला? खरा भक्त, नकली भक्त, खऱ्या भक्ताला बघ. आणि त्यावेळेला स्वामी वापस आले, बाईसांकडे आले. बाईसांनी स्वामींना बसायला उंच आसन केलं, त्याच्यावर मखमली रुमाल टाकला, बसायला दिलं, चांदीच्या ताटात जेवण दिलं. असंच होतं का? नाही. पाय पुसणं दिलं. काय दिलं बसायला? पाय पुसणं. आणि दुधी करंड्याच्या वाटीमध्ये पाणी भात दिला खायला. कोणाला? परमेश्वराला तिने ओळखलं. परमेश्वराला तिने ओळखलं. मग परमेश्वराला ओळख करण्यासाठी कोण पाहिजे? परमेश्वराची आपल्याला ओळख करून देण्यासाठी कोण पाहिजे? हा, कोण? नाही. गुरुले परमेश्वर माहित नाही, तो आपण काय परमेश्वर गुरुने पाहिला असता तर परमेश्वरच्या स्वरूपी गेला असता. परमेश्वर ओळख करून देण्यासाठी कोण पाहिजे?
परमेश्वर.
परमेश्वरू परमेश्वरू जाणीजे. परमेश्वराला जाणण्यासाठी परमेश्वरच लागतो. परमेश्वरच सांगतो, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज.
ज्यावेळेला अर्जुन रणांगणावर आला, पाहतो तर काय, सर्व माझे आप्तेष्ट नातेवाईक. आणि त्यावेळेला अर्जुनाने त्यांचे गांडीव धनुष्य खाली ठेवलं आणि त्यावेळेला देव सांगतात, "अरे येड्या, तू यांना मारलेलं नाही, यांना मी आधीच मारलेलं आहे. तू निमित्त आहे, मी देव आहे, तू जीव आहे." म्हणजे तुनं डोकं फिरी का देव? तू कसा ना देव? तू तर मनाजगत बठा कामं कराय ना. परमेश्वर सांगतो, "अरे येड्या, मी देव आहे म्हणून मी जाणतो." पटत होतं का? चमत्कार दावाशिवाय नमस्कार करतस का लोक? काय केलं देवाने? विश्वरूप दाखवलं. काय दाखवलं? विश्वरूप. आणि मग त्याला गॅरंटी झाली, करिष्ये वचनम तव. देवा, आता तू जसं सांगशील मी तसं करीन. त्यावेळेला त्याला परमेश्वराची ओळख करून कोणी दिली? परमेश्वराने दिली. तसं बायसा जरी पयोव्रती होत्या, काही अंशी देवतांच्या ज्ञानी होत्या, ईश्वराच्या नाही बरं, त्यावेळेला देवतांचे ज्ञान होतं, पण त्या बायसांनी देवाला ओळखलं? ओळखलं असतं तर पायपुसणं दिलं असतं का? नाही. मग पायपुसण्यावर बसायला दुधी करंड्यात पाणी, आपलं पाणी भात, रोजच्या नित्यनियम. किती दिवस झाले? 3 दिवस. पहिल्या दिवशी पांड्या आणि काय ते हंसाबाई, हां, त्यांची भक्ती करायला लागले, पूजा करायला लागले. देव खाली बसले होते, त्या उंच आसनावर बसलेल्या होत्या. आत्मस्तुतीचे वेड लागलं म्हणून. आत्मस्तुतीचे वेड लागलं म्हणजे मनुष्याला नरकाची प्राप्ती होते. आत्मस्तुतीसाठी, मान सन्मानासाठी माणसाने कधीच कीर्तिपर क्रिया करू नये. बरं का? कीर्तिपर क्रिया करू नये. मला लोक चांगलं बिंगलं म्हणतील, बाले भोले बाबा कीर्तनकार आहे. आपल्याला कधी विचारा, कोणाला विचारा, आपण कीर्तनकार स्टेजवर चढलो तिथला जातस. नंतर आपल्या डोक्यात कीर्तनाची हवा नसते. आणि कोणत्या तुम्ही ज्या स्थानावर आहेत ना, त्या स्थानाच्या काम करत असताना त्या स्थानापुरतं ते डोक्यात विचार ठेवा, लगेच खाली या. तुम्ही जीवनात कधीच खाली पडणार नाही. पण जर तुमच्या डोक्यात हवा राहिली तर तुम्ही उच्च उचणार. फुग्यात हवा भरली म्हणजे तो कुठे जातो? आणि हवा निघली म्हणजे खाली. मग हवा कोणती ज्ञानाची असो, रूपाची असो का ऐश्वर्याची असो, कधी ज्या व्यक्तीच्या डोक्यात घुसली तो व्यक्ती पाय जमिनीवर ठेवत, तो उडायला लागतो, त्याची हवा निघते, मग खाली पडतो. म्हणून हवा कधीही घुसू देऊ नका. तिला आत्मस्तुतीचे हवा घुसलेली होती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पायपुसण्यावर बसलेले होते. आपण शरण जाण्यावर बोलतोय. आणि स्वामी ज्यावेळेला त्या बाई नागूबाईच्या इथे पूजा करत होते, त्यावेळेला स्वामी संधी शोधत होते की हिने माझ्या दृष्टीला दृष्टी भिडवावी, कारण की तिला देवाला प्रेमदान द्यायचं होतं. तिचा तो अधिकार जवळ आलेला होता, पण तीन दोष तिच्या स्वरूपी राहिलेले होते. 3 दिवसात ते नासवले.
3 दिवसात ते नासवले. तिसऱ्या दिवशी बाईसांची नजर स्वामींच्या नजरेला भिडली आणि स्वामींनी त्या ठिकाणी प्रेमदान दिलं. बाईसांना त्यावेळेला जाणीव झाली, मी जीव, हे ईश्वर आहेत. त्याच वेळेला बाईसांनी आसनावरून उडी मारली, गडबडत गडबडत त्या स्वामींजवळ गेल्या, स्वामींचे चरण धरले, आराधना केली, त्या आसनावर आसन टाकलं, स्वामींना तिथे बसवलं आणि स्वामींची त्यावेळेला पूजा अवसर केला. अष्टांग भाव त्या ठिकाणी बायसाचे प्रगट झाले. हातपाय थरथरत होते, डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या, ओठ फुटफुटत होते आणि त्यावेळेला बायसा सर्व स्वतःला देहभान विसरल्या होत्या. आणि त्या मिनिटापासून बायसांनी स्वामीला सर्वस्व श्रेण गेल्या आणि जीवनभर मरेपर्यंत स्वामींची त्यांनी सेवा केली. दास्य, दास्य, दास्याशिवाय मुक्ती नाही. का हो, इथं तर स्वामी नाही आहेत, मग आम्ही मुक्तीला कसं काय जाऊ, आम्ही दास्य कसं करू? आपलं काय आहे, अरे पंगेत बिंगेत बटणी, जेवण बिवणं कुथाली दात उठीशीन हात धुशीन बाजूले. ते आमचे पाहुणे आहेत आबासाहेब, ते आले. एक दादा होते इथं, एक दादा इथे का गेले, ते त्यांनी हे झाडलं, मी पाहत होतो तिथं बसून, त्या दोघांनी झाडलं, या पत्त्या टाकल्या. जर तुम्ही जिथं धार्मिक कार्यक्रम चालू आहे त्या ठिकाणी जा, तिथे झाडा, तिथे पत्त्या टाका, तिथे तुम्हाला जी सेवा देता येईल ती द्या. ती जर तुम्हाला दिली तर तो तो देव तुमच्यावर प्रसन्न होतो आणि तुमच्या मुक्तीचा मार्ग मोकळा करतो. टाळ्या नका वाजा, आचरणात आणा बरं का, आचरणात आणा. टाळ्या कोण वाजा ना तुम्ही, टाळ्या वाजाना विषय होता का? कमन सांगते तर टाळ्या वाजायच्या म्हणून कोणी वाजी देवाने. हा विषय म्हणजे ध्यानात घ्या की आपल्याला दास्यमोचक सांगितलं आहे. दास्याशिवाय परमेश्वराची मोक्षाची वाटचाल मोकळी होत नाही. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी सेवा देता येईल ना ती देत राहा. आणि ह्या ठिकाणी सेवेची संधी खूप कमी असते. साधू संतांची 4 वस्तू सांगितल्या आहेत, चतुर्विध साधन सांगितले. कोणकोणते चतुर्विध साधन मानव पंथात? स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक. या चतुर्विध साधनांची सेवा करा, त्यांचं दास्य करा. स्थान म्हणजे प्रसाद, म्हणजे प्रसाद जोड बाबांकडे, प्रत्येक साधूंकडे ते प्रसाद जोड करा, स्थान करा. जे साधू आहेत, स्थान, प्रसाद, भिक्षुक. भिक्षुक म्हणजे ज्याच्या तोंडातून नेहमी शुकशुक आवाज येत असतो, म्हणजे सतत सकळ जीवाच्या ठेवा आनंदाच्या स्वामी या जगाच्या चक्रधर. दुसऱ्या चरणात सांगता, आल्याने संसारी शरणची जावे भजावे. भजावे म्हणजे काय करायचे? टाळ घेऊन घ्यायच्या वाजायच्या आणि जय जयकार करायच्या का? भजावे म्हणजे स्मरण करायचे, पुटपुट राहायचं तोंडात. शुकशुक जो करतो तो भिक्षुक. नेहमी ज्याच्यात अष्टोप्रहर कोण करायचे? अष्टोप्रहर स्मरण कोण करायचे? आपल्या मानव पंथात कोण होऊन गेले अष्टके अष्टोप्रहर स्मरण करायचे.
ना नागदेवाचार्य. नागदेवाचार्य अष्टोप्रहर स्मरण करायचे, त्यांना देव झाला. देवाच्या नामाच्या परमेश्वर अभिमान घेतात. आपल्याला नामाचा अभिमान आहे. जर भोले बाबा कीर्तनाला आले, आपली भोले बाबाची ओळख आहे, आपलं नाव घेतलं नाही, भोले बाबांबरोबर कीर्तन करा नाही. आणि आपलं नाव घेतलं कसं का करी जायना साधू. साधू म्हणजे साधू आहे, कीर्तन म्हणजे कीर्तनच. आपण जर नामाचा अभिमान धरतो तो देव सांगतो तुम्हाला काहीच देऊ नको, तू फक्त माझ्या नामाचं स्मरण कर. भजावे पूजावे निशदिनी, आल्याने संसारी शरणीची जावे, भजावे पूजावे निशदिनी. मग त्याला जर भजलं पूजलं तर त्याच्यानेच आपल्याला मुक्ती भेटते का? बाकीच्या देवतांच्या भक्तीने नाही मिळत का? नाही मिळत. का नाही मिळत ते या अभंगाच्या तिसऱ्या चरणातून सांगतात.
अन्य नाही कोणी देवा उद्धारिता, अन्य नाही कोणी.
ज्ञानप्रेमदाता कलियुगी. किती पदार्थ सांगितले?
चार.
चार. परपंच. परपंच हा जडमूळ स्थिती असल्यामुळे त्याच्या स्वरूपी आनंद नाही, तो जीवाचा उद्धार करू शकत नाही. जीवाचा विचार करू, जीव हे अज्ञानयुक्त आहेत. जीव हे अज्ञानयुक्त आहेत. जरी सर्व अधिकारी असले तरी आज जीव अज्ञानयुक्त आहे. जीवाच्या ठाई आनंद नाही. जीव हा मोक्षाला आपल्याला घेऊन जाऊ शकत नाही. थोडक्यात सांगतोय शॉर्टकटमध्ये, या चरणावर बोलायला तो अजून 2 तास कीर्तन होईल, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण करू देवतांचा विचार. देवता या जरी पंचप्रकारांनी युक्त असल्या, किती प्रकारांनी युक्त आहे देवता? पंचप्रकार. ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य आणि प्रकाश या पंचप्रकारांनी जरी देवता युक्त असल्या तरी त्या आनंदाच्या अधिकारी नाहीत, त्या सुद्धा मोक्ष देऊ शकत नाही. मग मोक्ष कोण देतो? तर मोक्ष परमेश्वरच देतात. मग कसं देतात? काय म्हटलं तिसरं चरण की अन्य नाही कोणी जीव उद्धरिता, कोणी जीवाचा उद्धार करून देत नाही. मग कोण करतो? ज्ञान प्रेमदाता कलियुगी. जो ज्ञान आणि प्रेम देतो तो. जर म्हणजे उद्धाराची साधनं किती सांगितली? दोन. कोणकोणते? ज्ञान आणि प्रेम. जोपर्यंत तुम्हाला परमेश्वराचे ज्ञान होत नाही किंवा जोपर्यंत तुम्हाला परमेश्वराचे प्रेम होत नाही तोपर्यंत तुम्ही उद्धाराला जाऊ शकत नाही. बाकी भक्त दोन प्रकारचे असतात, काही भक्त ज्ञानी, काही भक्त प्रेमी. प्रेमी भक्तांवर परमेश्वराची विशेष कृपा असते, ज्ञानी भक्तांवरही कृपा असते, पण थोडं इसुन्नेस असते. प्रेमी भक्त हा देवाचा विरह सहन करत नाही. नुसतं बाईसांना एवढं माहीत पडलं की स्वामींचा घात झाला, बाईसांनी नदीत उडी टाकून दिली, तिने विचार केला नाही. म्हणजे जसा मासा जळाशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही, तसा प्रेमी भक्त त्या परमेश्वराशिवाय एक क्षण सुद्धा राहत नाही. त्या पुढे जाऊ, पुढे कोणाला दिला आजी प्रेम?
माधव भट्टाला, वरंगलच्या माधव भट्टांना प्रेम दिलं. तिकडलं तुम्हाला माहीत असेल, परमेश्वर जात होते स्वामी आणि त्यावेळेला माधव भट्टांनी स्वामींना अडवलं, तुम्ही माझ्याकडे राहा, माझी बहीण आहे, तुमची सेवा करेल, आम्हाला गोमटं होईल. स्वामी त्या ठिकाणी गेले. लोकसना विचार खराब राहतस, बहीण मागे बसेले, भाऊ पुढे बसेले, फटफटी चालायला ना, तरी या दुसरा जाना म्हणतात, देखा कसा बसेल त्या. हो येडी सोडून ना त्या भाऊ बहिणी येत ना, तू कसाला पाप जोडीली राय ना. आणि त्यावेळेला ती स्वामींची, ती माधव भट्टांची बहीण सेवा करू लागली. गावातले लोक चर्चा करू लागले, म्हणजे स्वामींच्या आणि त्या बाईचं काहीतरी अफेअर आहे. आणि त्यावेळेला ती वार्ता माधव भट्टांच्या कानावर गेली. माधव भट्टांच्या कानावर गेली. मग शंका देखी आग लागत नाही, इथली काय लागत सांगी आग लागत म्हणे, ओला वडीलच नाही म्हणे. त्याच्या कानावर गेलं. आणि कानाच्या आणि डोळ्याच्या 4 बोटाच्या अंतर असतं. कधी आपल्याला कोणी कोणाबद्दल भरवलं, अगोदर ते आपल्या डोळ्याने बघायचं, तरच त्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा. कारण की कान भरणारे कमी नाही आहेत, कान भरणारे कमी नाही आहेत. आणि ज्याचे कान पोकळ आहेत त्याचा संसार सुखाच्या नाही आहे. काही काहीचे कान पोकळ होते, कोणी भरले? मंथराने. राज्यभोग गेला, पूर्ण आयुष्य तिच्या दुःखात गेलं. पोटचा मुलगा सांगतोय, आई आजपासून मी तुला आई म्हणणार नाही, तू माझ्या भावाला वनवासात पाठवलं, मी सिंहासनावर बसणार नाही. कशामुळे झालं नुकसान? पोकळी कानामुळे. सर्वांना एकच विनंती करतो, आपले कान पोकळी न असावे. पोकळी कानात कोणीही काही हवा भरली की ते ऐकून घेतात आणि आपल्या आपल्या घरात भानगडी बसतात. म्हणून आपण पहिले कानाने ऐकल्यानंतर डोळ्याने पहिले बघा. आणि माधव भट्टाचे तेच झालं. आणि त्यावेळेला माधव भट्टाला शंका गेली. माधव भट्टाने एकदा सान्यातून, मी गाव जातो असं सांगून सान्यामधून पाहत आहे, तर त्यावेळेला त्यांची बहीण पाय चोरता चोरता तिला झोप लागली. तिने स्वामींच्या पायावर डोकं ठेवलं आणि झोपी गेली. स्वामींनी तोंडावर रुमाल फाडकं म्हणून स्वामी झोपलेले होते. आणि माधव भट्टाला त्याने तलवार उपसली, स्वामींचा घात करणार. तेवढ्या स्वामींनी ते फडकं बाजूला केलं आणि त्याच्या नजरेला नजर भिडली आणि चार कडकीचं प्रेमदान दिलं. त्याचा अधिकार होता. मग प्रेमदान दिलं, परंतु स्वामीला मारण्यापर्यंत त्याची चाल वाईट गेलेली होती. म्हणून स्वामींनी त्याला दुःख दिलं. दुःखाने माणसाचे कर्माचे नाश होतात. म्हणून स्वामींनी त्याला परमेश्वराच्या विरह सांगितला की तू तिकडच्या गावात राहा, मी या गावात राहतो, या गावात मी बोलवतो तोपर्यंत येऊ नको. तो त्या गावात गेला, पण प्रेमी भक्त होता, स्वामींच्या विरह सहन न होत होता. एक ब्राह्मण त्या गावात भिक्षा मागायला यायचा ज्या गावात स्वामी होते. मग हा तिथं नदीच्या तिकडच्या काठावर असायचा माधव भट आणि विचारायचा, का हो अमक्या अमक्या गोरे गोमटे ज्यांचे स्वामींचं सर्व वर्णन सांगायचा की ते व्यक्ती कसे आहेत, कारण की वर्णन सांगायला गेलो की 5 मिनिटं जातील. ते व्यक्ती कसे आहेत त्याला तो सांगायचा खूप छान आहेत. मग याला आनंद वाटायचा. हा नित्यक्रम. आता एकदा त्या ब्राह्मणाला वाईट बुद्धी सुचली, म्हणजे एखाद्या स्त्रीला पुरुषाविषयी नसते किंवा एखादा पुरुषाविषयी स्त्रीला नसतं, एवढं आकर्षण याला त्या व्यक्तीबद्दल आहे म्हणे. मग त्याने सहज सांगून दिलं, म्हणे ते सरले.
त्याच मिनिटाला याच्या देह सोडून दिला. तीनदा विचारलं, तुम्ही बोलतायत ते खरे? म्हणे हो खरे. तुम्ही बोलतायत ते खरे? म्हणे हो खरे. तुम्ही बोलतायत ते खरे? म्हणे हो खरे. देह सोडून दिला. कोणी? माधव भट्टांनी. कोण होते ते? प्रेमी भक्त होते. आणि तो घाबरला. ब्राह्मण धावत गेला, स्वामींकडे आला. तुमचे वर्णन ऐकून, तुमचे वर्णन सांगून जो मला तुमचे रोज निरोप विचारत होता तो व्यक्तीच्या असं असं झालं. म्हणे का? म्हणे मी त्याला सांगितलं की ते सरले. स्वामी म्हणाले, भटो येथे हसतही लटिके न बोलावे. काय म्हणाले स्वामी? इथं खोटं हसताना सुद्धा खोटं बोलू नये. देवाजवळ, गुरुजवळ, म्हणजे स्थानाजवळ, प्रसादाजवळ, साधूजवळ आणि वासनिकाजवळ हसतही खोटं बोलू नका, असा तो संदेश दिला. त्याला प्रेमदान दिलं, त्याला विरह सहन झाला नाही, बायसाला विरह सहन झाला नाही. ज्ञानी भक्त परमेश्वराच्या विरह सहन करतो पण तडफडतो. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेला उत्तरापंथी गेले, 10 मिनिट 5 मिनिटं घेतो, 5 मिनिटं संपलेले आहेत. मला जाणीव आहे तुमचे माझ्यावर खूप मोठा, तुमच्याबद्दल मी वर्णन करू शकतो की तुम्ही माझ्यावर तुमचे प्रेम दाखवून दिलं की तुम्ही एकही उठले नाही. 2.75 तास झाले. वाटतंय का 2.75 तास झाले? नाही वाटत आहे ना? हा माझ्यावर तुमचा उपकार आहे, तुम्ही बसले. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. फक्त 1 तास बोलतो आणि पैसे संपवतो.
5 मिनिटं बोलले.
पाऊण तास जर तुम्हाला काही वाटले नाही तर 1 तास 10 मिनिटासारखं वाटेल, पण मना पाय उभा राहील राहणार. तुम्हाला सांगतो, आता 10 मिनिटात कीर्तन सरील तो तुम्ही उठाल जे तुम्हाला उठावा नाही आणि मी बठाल जास्त तुम्हाला काही बठावा नाही. म्हणून मी 10 मिनिटं कीर्तन करतो, तुम्ही मला सांगशाल तरी मी वळावा नाही. तर विषय काय होता आपला? हा, ज्या वेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी निघाले, स्वामी त्यावेळेला नागदेवाचार्यांना संकट पडलं. म्हणजे स्वामी तुम्ही जर गेले तर माझं कसं होईल? पण स्वामी म्हणतायत, भटो मला जावायला लागेल. श्री चक्रधर स्वामी ते सोडून गेले.